नमस्कार, तुम्ही Mumbai News nine पाहत आहात. तर आजच्या काही खास बातम्यांपासून सुरुवात करूया. दोन हजार आठच्या दंगली प्रकरणात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे गुरुवारी ठाणे जिल्ह्यातील न्यायालयात हजर झाले. त्यांच्या वकिलांनी त्यांची निर्दोषता जाहीर केली. दरम्यान, मनसे प्रमुख मुख्य न्यायदंडाधिकारी ए व्ही कुलकर्णी यांच्यासमोर हजर झाले तेव्हा बाहेर त्यांचे समर्थक मोठ्या संख्येने जमले होते. उमेदवार आणि पोलीस अधिकाऱ्यांवर हल्ला करणाऱ्या दंगलींप्रकरणी न्यायालयाने राज ठाकरे आणि त्यांच्या पक्षाच्या अनेक कार्यकर्त्यांवर आरोप निश्चित केले आहेत. जेव्हा दंडाधिकाऱ्यांनी ठाकरे यांना विचारले की त्यांनी आरोप स्वीकारले आहेत का, तेव्हा त्यांनी नकार दिला. त्यांचे वकील राजेंद्र सिरोडकर यांनी सांगितले की न्यायालयाने पुढील सुनावणी मंगळवार, डिसेंबर सोळा रोजी ठेवली आहे. त्यांनी असेही सांगितले की मनसे प्रमुख सूचना मिळताच न्यायालयीन कामकाजात उपस्थित राहतील. राज ठाकरे सुनावणीसाठी आले तेव्हा न्यायालयाच्या आवारात मोठी गर्दी जमली होती. दरम्यान, पोलिसांनी न्यायालयाबाहेर कडक सुरक्षा व्यवस्था केली होती. मनसे प्रमुख आणि त्यांचा पक्ष दोन हजार आठमध्ये रेल्वे भरती मंडळाची परीक्षा देण्यासाठी आलेल्या बिहार आणि उत्तर प्रदेशातील उमेदवारांना लक्ष्य केल्याचा आरोप कार्यकर्त्यांवर होता. ठाकरे आणि मनसे कार्यकर्त्यांवर एकूण चौपन्न गुन्हे दाखल करण्यात आले. मुंबई उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार ठाकरे यांचा अटकपूर्व जामीन रद्द झाल्यानंतर जून दोन हजार नऊ मध्ये त्यांनी न्यायालयात आत्मसमर्पण केले. उच्च न्यायालयाने त्यांची कोठडीतील चौकशी अनावश्यक असल्याचा निर्णय दिला, परंतु कनिष्ठ न्यायालयाने दिलेला अटकपूर्व जामीन अनावश्यक झाला आहे हा सरकारचा युक्तिवाद मान्य केला. आता एवढेच. अशाच बातम्यांसाठी संपर्कात रहा. तोपर्यंत निरोप.